येस न्यूज मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. स्फूर्तीदायक गीतांनी अन कलाप्रकारांनी Solapur महोत्सवाचा समारोप.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur आत गेल्या पाच दिवसांपासून सुरू असलेल्या Solapur महासंस्कृती महोत्सवाचा समारोप करण्यात आलाय. काल विष्णू मिल कंपाऊंडवरील मैदानावर हा समारोप झाला. Maharashtra ची विविध लोककला यावेळी पाहायला मिळाली. कोळी गीत, दहीहंडी उत्सव, दिवाळी सण, Maharashtra गीत, लावणी, ढोलकी आदी विविध कलाप्रकार शेकडो कलाकारांनी नृत्य आणि गायनाच्या साथीनं सादर केले. त्याचवेळी नितीन जाधव या कलाकारांनी एक सुंदर अशी शिल्प साकारले. छत्रपती शिवरायांचा पाळणा, छत्रपती शिवरायांची घोड्यावरून एंट्री अशा सादरीकरणामुळे हा शेवटचा दिवस बहारदार आणि स्फूर्तीदायक बनला. दानपट्ट्याची प्रात्यक्षिकं उपस्थितांना दाखवून या महासंस्कृती महोत्सवाचा समारोप करण्यात आला. जरांगे पाटलांच्या शैलेश पवार आणि बाळासाहेब इंगळे या दोन समर्थकांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. पहाटे चार वाजता जालना जिल्ह्यातील अंबड इथं आंदोलकांनी बस पेटवली. विविध मागण्यांसाठी Solapur आत चार पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयावर निघाला माथाडी कामगारांचा मोर्चा. चोपन्न दिवसांपासून अंगणवाडी सेविकांनी तसंच आशा वर्कर्सनी संप केल्यामुळे आता त्यांना उन्हाळी सुट्टी नाही, Solapur जिल्हा प्रशासनाची माहिती. आजपासून सुरू होत असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनावर मनोज जरांगे पाटील यांचेच पडसाद. Solapur पुणे महामार्गावर धावत असलेल्या दहा इलेक्ट्रिक बसमुळे रोज सातशे नागरिकांचा प्रवास.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्ठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
काल Solapur आत सभा घेणारे केंद्रीय मंत्री रामदास आठवले आज धाराशिव जिल्ह्यात दुपारी मेळावा घेणार. पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे इथं वाळू माफियांनी केली शासकीय वाहनांवर दगडफेक, दहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल. I I T मद्रासच्या संशोधकांनी विशिष्ट मसाल्यांचा वापर करून बनवले कॅन्सर उपचारावर पेटंट. दोन हजार दोन साली केलेला मुंबई पुणे द्रुतगती सहा पदरी महामार्ग आता आठ पदरी केला जाणार. M S R D C कडून शासनाकडे प्रस्ताव सादर. Solapur सह Maharashtra तील छप्पन्न रेल्वे स्थानकांचा कायापालट करण्यासाठी अमृत भारत स्टेशन योजनेच्या विविध कामांचं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे करणार भूमिपूजन. मराठा आंदोलन उग्र होत असल्यानं मराठवाड्यातील तीन जिल्ह्यातील इंटरनेट सेवा करण्यात आली बंद. मुंबईकडे निघालेले मनोज जरांगे पाटील आज भांबेरी गावातून पुन्हा अंतरवाली सराटीकडे, काही वेळातच पुढील भूमिका जाहीर करणार. हिरानंदानी ग्रुपचे प्रवर्तक निरंजन आणि त्यांचा मुलगा दर्शन हिरानंदानी यांना ईडीचं समन्स, आज ईडी कार्यालयात हजर राहणार. भारतातील सर्वात मोठे जागतिक वस्त्र उद्योग प्रदर्शन आजपासून चार दिवस दिल्लीतील भारत मंडपम इथं सुरू.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
आरोग्य विभागाला अर्थसंकल्पातून सोळा हजार एकशे तेहतीस कोटी रुपये देण्याची आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी केली मागणी. जम्मू ते पंजाब दरम्यान सत्तर किलोमीटर विनाचालक धावली रेल्वे मालगाडी, सुदैवानं जीवितहानी नाही, रेल्वे विभागानं दिले चौकशीचे आदेश. लोकसभा निवडणुकीपूर्वीच केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळणार वाढीव चार टक्के महागाई भत्ता, त्यामुळे महागाई भत्ता पोहोचणार पन्नास टक्क्यांवर. जरांगेंनी मर्यादित बोलावं असं भाजपचा इशारा, तर भुजबळ म्हणतात मनोज जरांगे पाटलांना लोक आता कंटाळलेत. सर्व निवासी डॉक्टरांच्या विद्यावेतनात करण्यात आली दहा हजारांची वाढ, चार दिवसांपासून सुरू असलेला संप घेण्यात आला मागे.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
राज्यात अठरा खाजगी लघु वस्त्रोद्योग संकुलं स्थापन करण्याचा शासनाचा निर्णय, सुमारे अठराशे कोटींची गुंतवणूक आणि सदतीस हजार रोजगार निर्मिती होणार. Solapur साठी आमदारांनी प्रयत्न करणं गरजेचं. आजपासून सुरू होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनानिमित्त आझाद मैदानावर होणार बावीस आंदोलनं. Solapur आत सकाळपासूनच सोसाट्याचा गार वारा, राज्यात आज आणि उद्या पावसाचा अंदाज. लोकसभा निवडणुकीच्या तारखा पत्रकार परिषद घेऊन जाहीर केल्या जातात, त्यामुळे फेक मेसेजेसवर विश्वास ठेवू नका, केंद्रीय निवडणूक आयोगाचं आवाहन. वेगळा विचार करताना कोणाच्या पाठीत खंजीर खुपसणं हा उद्देश नव्हता, विकास कामांसाठीच भाजपसोबत आलो, अजित पवारांचं स्पष्टीकरण. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.